वाघाने केली युवकाची शिकार. चिखलदरा तालुक्यातील खोंगडा बीट अंतर्गत एका युवकाला वाघाने ठार केल्याची घटना घडली आहे. रविवार दोन मार्च रोजी रात्री परतवाडा ते धारणी रोडवर खोंगडा गावानजीक वाघाच्या हल्ल्यात केली या गावाचा पस्तीस वर्षीय युवक विनोद छोटेलाल चिमोटे हा ठार झाला. विनोद मासोळी विक्रेता म्हणून काम करीत होता. टायगर किल यु रविवारी तो जांभली आर येथे मासोळ्या विकण्यासाठी आला होता. रात्री आठ ते नऊच्या दरम्यान मोटारसायकलने आपल्या गावाकडे केली येथे जात असताना वाघाने त्याच्यावर हल्ला चढविला. मृतदेह रात्रभर मुख्य रस्त्यापासून अर्धा ते एक किलोमीटर अंतरावर जंगलात पडलेला होता. त्याच्या मृतदेहावर हिंस्र वन्य प्राण्याचे लचके तोडल्याच्या खुणा दिसून येत असून त्याच्या शरीराचा काही भाग वाघाने खाल्लेला असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. त्याचा मृतदेह वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सकाळी दिसून आला. वन विभागाचे कर्मचारी सकाळी जंगल गस्तीवर असताना त्यांना मोटारसायकल दिसली. यावरून त्यांनी शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी थोडे दूर गेल्यानंतर जंगलामध्ये ठार झालेला युवक दिसून आला. त्यांनी याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली तसेच चिखलदरा पोलिसांना दिली. त्यामुळे विभागीय वन अधिकारी यशवंत बहाडे, वन परिक्षेत्र अधिकारी अभय चंदेल, चिखलदराचे पोलीस निरीक्षक प्रशांत मसराम आदी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली असून मृतदेहाची पाहणी केली. मृतदेह विच्छेदनासाठी अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आला. याबाबत बोलताना जांभली आरचे वन परिक्षेत्र अधिकारी अभय चंदेल म्हणाले की, आज सकाळी आमचे वनरक्षक प्रदीप धांडे व कर्मचारी जंगल गस्तीवर असताना त्यांना एक मोटारसायकल दिसून आली. त्यावरून त्यांना संशय आला. त्यांनी शोध घेतली असता वनखंड क्रमांक नऊशे बावन्नमध्ये खोंगडा बीट अंतर्गत युवकाचा मृतदेह आढळून आला. वैद्यकीय तपासणी अहवाल आल्यानंतर त्याच्या नातेवाईकांना मोबदला देण्यात येईल व पुढील तपास सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.